हर हर महादेव मित्रांनो.
हर हर महादेव.
तर मित्रांनो आपण आज नगरमध्ये तर हर हर महादेव मित्रांनो, आई अंबाबाईच्या नावानं चांगलं सध्याला मी आता करमाळ्यामध्ये या करमाळ्याच्या देवी पैशाचा लाख आणि खरंच आज मला सध्याला राईड चालू करून चार महिन्याजवळ. मित्रांनो बघू शकता आपलं एक छोटासा सत्कार करण्यात आलाय. भाऊ कावापासून वाट बघताय आणि <laughs> आणि अजून तर इथं थोडं पब्लिक आहे पुढं.
दुपारपासून वाट बघतो मी काय.
बघा दुसऱ्या गाड्या पण आल्या बघू तर. <laughs> मी आता चार धामची यात्रा करून आलो या. तो काही माझ्याकडून तुम्हाला हे खजुरीचं पाकिट आणि सफरचंद आहे ते जरा. अहो चपला
नाही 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 हो.
हर हर महादेव सगळ्यांना. आपल्या ब्लॉग नसेल बघितलं तर नीट बघून घ्या, लिंक दिलेली मी खाली. चला निघू पुढं. नाही सकाळ सकाळ आंघोळ करा थांबलो आणि सकाळचे सात वाजले ते आणि आपले भाऊबंधू अजून नंतर ना भेटायला आले. अजून पुढं अजून खूप जास्त जण थांबले, ते आपल्याला भेटायला जायचंय. तर सध्याला लवकरात लवकर जाऊ. लोकेशन पडलेलं आहे. काल रात्री मला वाटलं लोकेशन नसेल पडलं, पण ते लोकेशन बघून आले. तुम्ही लोकेशनवर बघितलं ना <laughs> पाठीमागचं मंदिर, मग ते आले मला भेटायला. चला फट करून जाऊ पुढं, माणसं अजून पुढं वाट बघते ते. भाई आंघोळ करायला थांबलो सकाळ सकाळ, आंघोळ करून झाली तर तर पोरटच. काय यार किती प्रेम देतात यार माणसं मला. आणि आता आपण सध्याला निघालो त्या पुढल्या चौकामध्ये. चौकाचं नाव माहीत नाही, तिथं आपण लोकेशन टाकलं होतं ते भेटायला या म्हणून. तर आपण एका हॉटेलमध्ये आलो होतो, तर इथं आपले सगळे मंडळी आली आपल्याला भेटण्यासाठी. तर छोटा सत्कार करूया आणि पुढे वाटचालीस सुरुवात करूया. या ना, या की तुम्ही या की करण्यात आलंय. सर आपली ओळख सांगा.
माझं नाव दिनेश संकलेचा, मी पण सायकलिस्ट आहे स्वतः आहे आणि एक मिनिट सर आई सर झाला आम्हाला यांना भेटून खूप शोधत होतो मी यांना.
बर सर या. मेन गोष्ट म्हणजे मी चाललो होतो पण सर रस्त्यामध्ये माझी वाट
योगायोगाने भेटले, योगायोगाने. कुठलाही कॉन्टॅक्ट नंबर नव्हता, काही नव्हता, यांनी टाकलेलं नाही, पण ते सहज मग भेटले, त्यांना इथं घेऊन आलो, बस एवढाच विषय.
असं तर आणि <laughs> आणि नगरमधले अजून बरीच मंडळी ते नाही भेटू शकले, कारण की माझं एक्झॅक्ट लोकेशन कोणालाच कळत नाही की मी कुठल्या रस्त्याने जातोय काय.
खूप आम्हाला खूप आनंद झाला आहे नगरवाल्या लोकांना. हां,
आणि मेन गोष्ट म्हणजे असंच होतंय, तर बरेच जण असे हुडकत राहत आहेत. तर हां
लक्षात येत नव्हतं, पण शेवटी भेटायची इच्छा होती म्हणून हे भेटलेच खरं कारण.
ओके, तर भेट झाली सगळ्यांशी, भारी वाटलं मला सगळ्यांना भेटून. मंडळी भेटायली आणि या सरांमुळं का नाही, सरांमुळं सगळ्यांची भेट झाली.
हां, अरे नाही नाही नाही, असं असं काही नाही.
सरांना सांगितलं खरं लाईव्ह लोकेशन कुठलं आहे ते, मग ही सगळी मंडळी इथं जमा झाली. या आतला मेन चौकामध्ये ते पाठीमागचा चौक कुठला ते चांदणी चौक, चांदणी चौक, चांदणी चौकामध्ये सध्या मी लोकेशन टाकलं होतं, पण भाऊ म्हणले इथं, मग इथं आलो होतो आणि आता इथून सगळं झालेलं आहे.
हां, तर चांदणी चौक, चांदणी चौक, हां, चांदणी चौक.
आता निघायचंय फक्त, आता फोटो एक घेतो सगळ्यांची आणि पुढं लगेच निघायचं. या मामा, आपले मामा पण आहेत. मामा बरं चाललंय का? तब्येत तब्येत बरी का? <laughs> तुमचा आशीर्वाद आम्हाला. <laughs> हर हर महादेव मित्रांनो.
हर हर महादेव.
तर मित्रांनो आपण आज नगरमध्ये आणि नगरमध्ये आल्यानंतर ना अहिल्यानगर ना, तर आपण म्हटलं का आता अहिल्यानगरमध्ये आणि इथं आल्यानंतर ना आपल्याला एवढी सगळी मंडळी आपल्याला भेटण्यासाठी तर एक खतरनाक सायकलिस्ट आहेत, खूप जास्त अनुभव आहे.
हो, आहिले ना करत. अरे नाही नाही सर, नाही, मी पण सायकलिस्टच आहे, पण एवढी यांच्या एवढं नाही करत. मला यांना भेटायची खूप इच्छा होती. मी खूप दिवसापासून यांना इंस्टावर फॉलो करतोय, पण कॉन्टॅक्ट नंबर नसल्यामुळे थोडं मुश्किल झालं, पण भेटायची इच्छा होती म्हणून भेटले. तर त्यांचा आम्ही सत्कार म्हणून आम्ही भेटलो. सरांना आम्ही एक छोटंसं किट दिलं आहे, याच्यामध्ये एक जर्सी आहे, काही हायड्रेशनच्या गोष्टी आहेत, चिक्की आहे, पाण्याची बॉटल आहे.
हा हा
त्यांनी याचा थोडासा वापर करावा आणि आम्ही लवकर त्यांना नगरला ज्यावेळेस आमचा इव्हेंट असेल अहमदनगर सायकल क्लबचा, त्यावेळेस आम्ही त्यांना नक्की इन्व्हाइट करणार आहोत. खूप ग्रेट आहे यांची सायकलिंग करण्यात, आम्हाला खूप आनंद झाला भेटून यांना.
नक्कीच नक्कीच. हे मोठी बस थांबली हे बघा बघा, हे कोण आले काय?
हर हर महादेव. तुला ला- तुला पहिल्या एक पहिल्याच दिवशी लाईक केलं होतं, दररोज व्हिडिओ बघत होतो, खूप खूप छान वाटलं.
अरे अरे महादेव. धन्यवाद धन्यवाद.
बरोबर बरं का,
तर भाऊ आपल्या भेटीसाठी बस थांबवली भावना. कसं काय ओळखलं भाऊ तुम्ही मला?
आम्ही फॉलोवर आहे तुला.
अरे यार
एम एच पण मी अखिल भारतीय छावा संघटना जिल्हा अध्यक्ष आहे.
होय, अरे वा वा वा, धन्यवाद धन्यवाद. एवढं सगळं प्रेम बघून खरंच बरं का लय भारी वाटतं. पूर्ण <laughs> आपले सगळीकडेच मंडळी आपले.
भाऊ भाऊचा प्रवास खूप अतिशय खडतर प्रवास केलेला आहे. अक्षरशः एक दिवशी तर त्याची सायकल पंक्चर झाली, त्याचं जेवाचं इतकं हाल झालं बिचाऱ्याचं. तो पूर्ण डोंगरामध्ये होता आणि त्याने सांगितलं की भाऊ आज तुम्हाला खूप महाराष्ट्राची आठवण येते मला. आणि त्या गोष्टीचं मला खूप बरं वाईट वाटलं त्या दिवशी की आपला एक मराठमोळा माणूस आज पंधरा हजार किलोमीटर सायकलवर रनिंग करून आज महाराष्ट्रात अहिल्यानगर या ऐतिहासिक नगरीमध्ये आज दाखल झाला.
भावना खरंच बरं का सगळं.
त्याच्याबद्दल भाऊचं खूप खूप अभिनंदन. भाऊला भेटायला मी लवकरच टेंभुर्णीमध्ये जाणार आहे आणि भाऊचा सत्कार बी करणार आहे, त्यात काय वाद नाही.
धन्यवाद धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जाताना हे दादा भेटले. दादा केव्हापासून आपली व्हिडिओ बघताय?
आम्ही खूप दिवस, एक दोन महिने झाले तुमचे व्हिडिओ.
जसं लडाखला म्हणजे चार आमची जशी यात्रा चालू केली ना, आता ही सगळीच लागली बघायला, भारी वाटतं. दादा निघाले होते पुढल्या साईडला, दादा थांबले साईडला, घ्या घेतलो दादाचे, बोललो, भारी वाटलं. आणि आता आपण करमाळ्या दिवशी निघालो. सध्याला आपण चाललेलो आहे मस्त मध्ये वारं बिरं चालू आहे आणि भारी वाटतंय रस्ता, एक नंबर आहे. चिल्लू रोड आहे बघा, एकदम चिल्लम चिल्ली रोड. आणि गणेश माणूस अशा रस्त्यातून निघाले. त्यांना प्रॉब्लेम झाला, सायकलला प्रॉब्लेम झाला बघा. हा बघा टायर घासायला चालू झाले रे बाबा रे बाबा, मी काय करू. चला
हा
आलो आता.
नमस्कार. लय डेंजर प्रवास झाला बोला लडाखला आणि त्याला तर.
कुठला? हो होय, प्रवास झाला, लय झाला, खतरनाक झाला प्रवास लय.
हा किती, तीन महिने झाले, चार महिने?
चार महिने होत आले आता.
हा का?
हां
व्हिडिओ सगळे
तर भावांनो आपण ह्या रस्त्याने जाताना मेरगावच्या आपण पाठीमागे आणि मामा भेटले. मामा भारी वाटलं भेटून,
ओके, लय भारी एकदम.
भारी वाटलं मामाला भेटून, मला पण भेटून भारी वाटतंय बाबा.
ओके.
आपल्या हो सगळे चार धामची दर्शन एकदम भारी. पाच पाच धाम झालं माझं, आता नवीन पाच धाम होतं या महासूरचं, ते बी झालं माझं सग.
हा हा.
अहो चपला
नाही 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 हो.
इतका मोठा फॅन आहे खूप.
हो
म्हणजे वीस किलोमीटर मी जवळजवळ आहे ना रॉंग साईडने चालत आलो. म्हटलं भाऊंना भेटून चहा दूध काहीतरी काहीतरी काही काहीतरी.
हो लय जेवण आहे का पुढं हॉटेल आहे का साईडला?
हो भरपूर आहे, कारण की मी
बरं चला. तर रस्त्याच्या कडला असं साई सागर हॉटेल होतं. दादा म्हणले तुम्हाला थोडं तरी जेवायला लागेल माझ्या संग. दादाला येऊन गेलं, दादा नको नको, थोडं तरी तुम्हाला खायला. हे माणसांचं प्रेम आहे, काय करायचं आता जेवण करू. दादा भारी वाटतं या.
एक नंबर माझा आयुष्याचा पूर्ण पार फुटला.
तर असं द्या जेवण करूया थोडं आणि निघूया पुढल्या पुढल्या वाटचालीला सुरुवात करूया. सध्याला रोड चांगला लागला त्यामुळे रस्ता उरकतोय आणि आज मी आपण करमाळ्यामध्ये पोहोचतोय काय पण करून, तिथली मंडळी वाट बघती. तर सध्याला आपण मिरजगावच्या पाठीमागे ना आपल्याला या भेटला भेटण्यासाठी आपले भाऊ आले, ते पण सायकलिस्ट आहेत, त्यांना केदारनाथची वारी केली होती. जेव्हा आपण मेमध्ये पंधरा तारखेला जेव्हा आपण निघलो होतो त्या टायमिंगला हे आपल्या आधी थोडं निघलं होतं. भाऊनं खूप जास्त मला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला इंस्टाग्रामला, पण काय मला रिप्लाय देता आला नाही. तर भाऊनं मला फोन केला काल रात्री धरून आणि आज दुपारच्याला दादा भेटायला. दादा कसं वाटलं भेटून या?
एकदम भारी.
आणि दादा पण खरं सायकलिस्ट आहेत बरं का. आणि काय बुडलं राहायचं काय प्लॅनिंग आहे का ना?
तुला राहीन बारा ज्योतिर्लिंग बघायचा विचार आहे लवकरच.
हा एक नंबर एक नंबर. मामा कुठला आहे?
हा, आम्ही ओळखलं तुम्हाला. आम्ही इकडचे अ, नाशिक जिल्ह्यात.
नाशिक मधलं आहे होय.
हो.
आता इकडे कुठे निघाला?
आता ही मांदळी करून पंढरपूरला आज.
पंढरपूरला चाललाय होय.
हो.
किती दिवसाची यात्रा आहे तुमची आता?
नाही आता ही काय थोड्या दिवसाचे समजा एक वीस एक दिवस समजा घालवायचा आणि आणि गांडर बिलकुल आहे.
होय काय? मी आता चार धामची यात्रा करून आलो या.
ओळखला
तो काही माझ्याकडून तुम्हाला हे खजुरीचं पाकिट आणि सफरचंद आहे ते जरा एवढी. हां हां आणि हे रक्तासाठी कसं आहे, खजुरीचं पाकिट चांगलं असतं खाल्लेलं.
आहे ना, ओळखलं. तुम्ही तुम्ही कुठले?
होय का? मी टेंभुर्णी मधला या.
हा म्हणलं का नाही मी?
कसं काय लागलं?
त्यांना विचारा मी इकडं आडे आडेगावच्या
शेजारी. हां भीमानगर शेजारी. राईट राईट. आडेगाव, आडेगावला चिटकूनच माझं गाव आहे. आडेगावची आणि माझ्या गावची हद्दच आहे या.
रान्नी बी आहे तिथं ना.
अरे राईट, बरोबर बरोबर. काय ना माझी यात्रा तर संपूर्ण झाली या. बरं मला खायला नाही मिळलं काही ठिकाणी, तर ते मग काय केलं, मला काल माझ्या त्या ताईने दिलं होतं ना शिर्डीमधल्या, तर म्हणलं आता हे आहे असं बसूनच आहे, मग खजूर हे म्हाताऱ्या माणसाला चांगलं असतं खायला, म्हणलं देऊन टाकू मामाला दोन दोघं आपले आहे ते आजोबा आहे दोघं पण टाकलं देऊन त्यांना. मग आता काय नाही, आता बरं वाटतंय. आणि कोणाची मदत केल्यावर लय भारी वाटतं बरं का. तर चला
मस्त हवा.
काय चाललंय,
काहीच नाही, मजेत. चला ना चहा घेऊ.
चला.
सकाळी येताना व्हिडिओ बघितलं होतं तुमच्या नगरमध्ये आपण हायले
होय काय भाऊ दोघं पण येऊन थांबले होते मला भेटायचंय म्हणून. चाललं पूर्ण रस्त्यानं माणसं, पूर्ण रस्त्यानं. मला तर असं वाटलं लागलं काय मंत्री बिंत्री आहे मी कुठला तरी <laughs> असं वाटायला लागलंय. सगळ्या रस्त्यानं माणसं आहेत, भाऊ जेवण करा, भाऊ जेवण करा, जेवल्याशिवाय जाऊ नका. लागून नुसता चहा पितो आणि पुढून निघतो, पुढं अजून थांबले ते माणसं. भाऊ भारी वाटतंय ना?
तुम्हाला भेटायसाठी आलो होतो.
<laughs> गणेश भाऊ कडक कडक सणा सणाट सणाट निघालेला आहे. रोड एकदम पूर्णपणे रोड वन वे आहे, एकदम नॅशनल हायवे. वा हे बघा सोलापूर पंढरपूर विजापुरा.
उद्या टेंभुर्णी. तर मंडळी पाहू शकता आपलं जे टेंभुर्णी ते अठ्ठावन्न किलोमीटर टेंभुर्णी सध्या आपल्याला भाऊ इथं भेटायला. तर भाऊ तेव्हापासून कमेंट करताय तुम्ही?
खूप आपलं आज I think आत्ता एक दोन तासापूर्वी
हे बघा बघा दुसऱ्या गाड्या पण आल्या बघू तर. <laughs> तर भाऊ यार का केव्हापासून व्हिडिओ बघताय?
आम्ही दोन मंथ झालेत बघतो, आम्ही फॉलो करतोय.
दोन महिने का?
हा.
दोन महिन्यापासून भाऊ आपल्याला बघतायत. भाऊ मग तुमचं काय चाललंय, बरं आहे का? ओळखता का आम्हाला, ओळखता का? <laughs> आणि निघालो या लगात करमाळ्यामध्ये आज पोचून जाईल लगभग सात आठच्या दरम्यान मी करमाळ्यामध्ये देवीच्या मंदिरापाशी मी येतोय. तर तुम्ही सर्वांना या भेटण्यासाठी करमाळ्यामध्ये आपली भरपूर.
ठीक आहे, थांबलो या ब्रिज पाशी.
<laughs> काय चाललंय भाऊ?
कॉंग्रॅच्युलेशन साहेब. हे काय आलो तिथे?
<laughs> काय चाललंय?
काहीच नाही, तुमची भेट घ्यायसाठी आम्ही थांबलो होतो. तीन चार दिवस झालं वाट बघतो तुम्ही आम्ही शिर्डी पासून. अरे हम्म कधी येतात कधी येतात.
काय जे देखलं ही बघा रे मित्रांनो, ही बघा माझ्या गावाचं नाव टेंभुर्णी. टेंभुर्णी उद्याला टेंभुर्णीमध्ये यार आपण उद्याला विश्वास होत नाही यार, इतकी मोठी जर्नी पूर्ण करून गणेश भाऊ घराकडे आलाय. वा भाई, ओके चला. आपल्याकडे आपल्याला निम मुस्लिम कडली मंडळी भेटली आपली इथं जाताना. भाऊ केव्हापासून बघता व्हिडिओ आहे?
एक महिना झाला.
एक महिना झाला सगळे बघते ते व्हिडिओ. तर खरंच भारी वाटलं आपल्या इकडल्या माणसाला भेटून. आता कुठं आलाय आपण?
सुरत वरून आलो.
सुरतवरून गाडी भरून आता टेंभुर्णी निघालाय. बघा आपले गाडी टेंभुर्णी निघालाय. आता टेंभुर्णी किती एक दोन चार तास पोहोचताल की.
हा.
आणि करमाळा फक्त आणि फक्त इथून तेरा किलोमीटर आहे आणि खूप जास्त भारी वाटतं यार आपल्या गावाच्या आलोय. आणि विषय कसा आहे ना, कालचं असं माझ्या धाक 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 होतोय. का होतोय ना, कारण की यार गावाजवळ आलो यार. हो नंतर करमाळ्याच्या पाठीमागं चार ते पाच किलोमीटर सध्याला आणि भेटण्यासाठी इतकी सारी मंडळी आली. बघा भाऊ कुठं कुठं आलाय आपण सांगा.
देवळाली करमाळा देवीचा माळ.
गोटी गोटी गोटी
देवीचा माळ.
<laughs> एवढे इथनं असे आलेली ती सगळी. सध्याला पुढल्या ठिकाणी एक छोटासा सत्कार ठेवला आहे, तिथं आपल्याला जायचंय, पण थोडा नॉर्मल उशीर झाला त्यामुळे हीच मला घ्यायला इकडे आली. तर चला आता ह्यांच्या सगळ्या संग जाऊया. भारी वाटलं ना?
हो
भारी भारी.
हो, त्यांच्यातला काढा तुम्ही.
नाही, आमच्याकडे लक्ष बी नाही, काहीच नाही. काय म्हटलं असं भाऊ म्हटलं भेटावं म्हटलं जरा काय.
काय दुपारपासून प्रवास करतो, हॉटेल पुढून येतंय का बघ, लक्ष दे
होय का?
मी ह्याला स्नॅपला तर टाकतो तुमचा व्हिडिओ काय
लक्ष.
हा मी स्टेटसला स्टेटस सारखं मी टाकतो, भावानं मी इथं आलो या, भावानं मी इथं आलो या, त्यामुळं.
दिसतात का बघा, सायकल आहेत म्हटलं तुम्ही. हा हा ह्याला फोटो कोण
ही व्हिडिओ चालू केलाय ना ही?
हा चालू आहे.
ओके.
तर मग आपलं स्वागत आहे.
तर भाऊ कावापासून वाट बघताय आणि <laughs> आणि अजून तर इथं थोडं पब्लिक आहे पुढं, अजून भाऊ लोक अजून पुढे वाट बघते, तिथं जायचं आपल्याला.
दुपारपासून वाट बघतो मी काय.
पण करून भाऊने एवढा वेळ दिला, त्यांचं मनापासून आभारी आहे मी आणि धन्यवाद बरं का एवढं प्रेम दिल्याबद्दल, तुमच्यामुळे सगळं झालेलं आहे. तर धन्यवाद सर तुम्ही आल्याबद्दल आणि एवढा मला सन्मान दिल्याबद्दल. <laughs> चला पुढे.
थंड काय.
तर हर हर महादेव मित्रांनो, सध्या मी आता करमाळ्यामध्ये आलो होतो आणि करमाळ्यातली मंडळी एवढी सगळी भेटायला आली, आपला सत्कार केला, भारी वाटलं. भावांना कावापासून बघता व्हिडिओ आपलं?
दोन महिने झाले,
अरे निघू दे का आज मोठा थोडा काहीतरी करमाळ्यामध्ये आलोय का ना भावांनो का.
चार महिने झाले जशा इथून निघाला तेव्हापासून.
हा असं म्हणलं काहीतरी, नुसतं रील काढा रील काढा का बोला ना काहीतरी.
पहिल्या पोस्ट पासून आम्ही तुमचे व्हिडिओ बघ.
हा तसं लगेच आलोय, भावांना सगळ्यांना सत्कार केला आणि इकडे भाऊ मंडळी अजून उभा आहे. तर भारी वाटलं इथे येऊन. असला मी मंदिरात देवीचं दर्शन घ्यायसाठी आलोय आणि देवीचं दर्शन घेऊन सध्या मी पुढच्या दिशेने निघणार आहे. तर ओके, आजची अपडेट हीच आहे. बोला हर हर महादेव.
आता एवढं तुमचा व्हिडिओ बघितला.
होय का?
रोहित दोन
हर हर महादेव मित्रांनो, आई अंबाबाईच्या नावानं चांगलं बोला. सध्याला मी आता करमाळ्यामध्ये आहे, करमाळ्याच्या देवी पैसे लाख आणि खरंच आज मला सध्याला राईड चालू करून चार महिने जवळजवळ होत आले. संपूर्ण पंधरा हजार किलोमीटरची संपूर्ण मी यात्रा करून सध्या देवीच्या दर्शनासाठी आलेलो आहे करमाळ्यामध्ये. आणि खूप इच्छा होती की आईचं दर्शन घ्यावं आणि फायनली आज झालं. आणि आईच्या कृपेनं माझी जेवढी बी राईड आहे पूर्णपणे एकदम सुखरूप झालेली आहे, कुठेही हान नाही आलेली. इतक्या मोठ्या वाळवंटामध्ये एकटा झोपलो काय काय ठिकाणं खूप वाईट वाईट घडलं माझ्या संग, तरी पण आईने ताकद दिली मला पुढे जाण्याची. आणि अजून मला खूप काही जास्त करायचं तर आईचा आशीर्वाद <laughs> असाच माझ्यावर राहावा असं मला वाटतं. आणि एकदा सगळेजण बोलू हर हर महादेव, हर हर महादेव, आई अंबाईच्या नावानं चांगले. मंडळी आता सध्या मी करमाळ्यामध्ये आईच्या मंदिरामध्येच लाग मी आलोय आणि एवढी सगळी आपल्या मंडळी खास भेटसाठी आली. तुम्ही सगळी भेटसाठी आला ना, धन्यवाद बरं का. तुमच्यामुळं आज मी इथं आहे आणि जेवढं तुम्ही प्रेम दिलं ना त्याच्यामुळं आज ह्या लेवलला आहे की तीन महिन्यामध्ये एक लाख तेवीस हजार फॉलोअर्स माझं कंप्लीट झालं. आणि मला कधी वाटलं पण नव्हतं की माझं एवढं फॉलोअर्स कंप्लीट होतं काय ते. आणि मी नुसतं असं व्हिडिओ टाकायचं बनवून, पण ती लोकांना इतकं आवडायला लागलं का नाही, ती माणसं अशी शेअर करत राहिली, लाईक करत राहिले, त्यामुळं आज ह्या लेवलला की मला महाराष्ट्रामध्ये सगळीकडे माझी ओळख आहे आणि त्यामुळे तुम्ही मला सगळे भेटायला भारी वाटलं बघा. तुम्ही मला एवढा तुमचा जी वेळ आहे ही अनमोली वेळ माझ्यासाठी दिला, मी खरंच आभारी तुमच्याबद्दल. आणि आईची सगळी कृपा आहे की आज ह्या लेवलला मी आहे, तर मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ओके, आणि समजायला एकदा हर हर महादेव.
हा ही आले आपला कार. हा का?
हा हा सा विचारतो त्यांना, फोन करतो तुम्हाला. हो या की, या या या. अहो या.
मित्रांनो, आपण सध्या आता हॉटेलमध्ये ना, आपल्या हॉटेलमध्ये जेवायला आणलं होतं. सर आपला थोडा परिचय.
मी हनुमंत रामबा रोकडे, माझं गाव फिसरे आहे. फिसऱ्यात मी विद्यमान सरपंच आहे. मा सर्व मित्रांना घेऊन खास तुम्हाला भेटण्यासाठी आलो.
आणि केव्हापासून व्हिडिओ बघताय आपण माझं?
मी तुमचे तीन साडेतीन महिन्यापासून व्हिडिओ बघतोय.
आणि बाबा आपला परिचय.
नमस्कार, मी पैलवान गणेश भाऊ सावंत, महाराष्ट्र चॅम्पियन आहे.
बरं,
मी बरेच दिवस झाले तुमचे व्हिडिओ पाहतोय आणि आत्ता तुमचं हे करमाळ्यात आगमन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
धन्यवाद बरं का. एवढं म्हणजे तुम्ही आलो ना माझ्यासाठी, कसं आहे माणसाचा वेळ आहे ना हे खूप अनमोल असतो, ते तुम्ही जे माझ्यासाठी दिलं ना हे खरंच मी मनापासून आभार व्यक्त करतो तुमचं. आणि एवढं केलं, धन्यवाद. सध्या जेवण करू आणि मंदिरामध्ये जाऊ. तर बघू शकता मंडळी, सध्या आपल्याला एक फोटो फ्रेम आहे, ते आपल्याला इथं भेट करण्यात आली. सर आपला परिचय द्या.
प्राचीन तरुण सेवा मंडळ काम.
बरं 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 धन्यवाद धन्यवाद, आभार आहे. ही बघू शकता गणपतीची किती सुंदर हे आहे फ्रेम आहे, फोटो आहे. तर भारी वाटलं मला खूप जास्त. आपले पहिलवान भाऊ आपल्या संगच आहेत आणि हे पण नंतर असेल आपला पण द्या परिचय.
मी अतुल लष्कर, आपल्या आमचे हे मालक शेटचे हॉटेल चिवटे फॅमिली रेस्टॉरंटचे.
बरं, तर भारी वाटलं एवढं सगळं बघून, म्हणजे करमाळ्याच्या माणसांनी खूप जास्त प्रेम दिलं. मला नव्हतं वाटलं की भाई <laughs> एवढं सगळं होईल, पण धन्यवाद एवढा टाइम दिला माझ्याबद्दल, तुम्ही मला टाइम दिला आणि सध्या भारी वाटतंय सध्या. आता आपण मंदिराच्या दिशेनं चलूया, चला. भावांना बघू शकता अर्जुन सातव आपला लहानपणीचा एकदम मित्र आहे. सध्या मला मी करमाळ्यामध्ये आहे, कमलाच्या मंदिरामध्ये सध्या, आणि भाऊ आला होता. रात्री साडे दहा वाजले आहेत आणि भाऊ सत्कार करायला लागला आपला. तर खरंच भारी वाटलं. एकदम लहानपणीचा, म्हणजे एकदम लहान, म्हणजे अंगणवाडीचा संघ होता तेव्हापासूनचा मित्र आहे. आणि मला वाटतं की हा मला भेटतोय लगभग दहा पंधरा वर्षात भेटतात ना, दहा ते पंधरा वर्षात ना आज आम्ही दोघं भेटतो, ते खरंच खूप भारी वाटलं. मी बाहेर गेलो जेवण करण्यासाठी, भाऊ एक तासभर माझी वाट बघितली आणि फायनली आपला सत्कार झालाय. भाऊ धन्यवाद बरं का आल्याबद्दल इतके लांब. तुम्ही सगळे संग झालाय सगळं. धन्यवाद एवढं मनापासून प्रेम देण्याबद्दल.